श्री गुरुभ्यो नमः. नमस्कार मित्रांनो, मी देशमुख गुरुजी आपलं मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अतिशय महत्त्वाची अशी एक माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. बरेच लोक मला विचारत असतात की गुरुजी, आपण मंदिरामध्ये का गेलं पाहिजे? कारण घरातले जे आपले छोटे छोटे मुलं असतात त्यांना जेव्हा ही गोष्ट आपण सांगतो की मंदिरात जावं, मग त्यावेळेस प्रश्न विचारतात का गेलं पाहिजे? मग आपण त्यांना गपचूप चल असं म्हणतात. हे उत्तर नाही आहे त्याच्या पाठीमागचं. कारण इथून पुढची जी नवीन पिढी आपण ज्याला म्हणतो AIचा जमाना असं आपण त्याला म्हणतो, तर ह्या नवीन पिढी अतिशय हुशार आहे. प्रत्येकाला कोणतीही गोष्ट करण्याच्या पाठीमागं जर रिझन माहीत नसेल तर ती गोष्ट ते कधीही करत नाहीत. मग आपल्याला जर आपल्या मुलांवरती जर संस्कार करायचे असतील तर आपल्याला काही काही गोष्टी अवश्य माहिती असणं गरजेचं आहे. आपण मंदिरात का जातो? तर सर्वप्रथम आपण मंदिरात गेल्या गेल्या आधी काय करतो, तर आपल्या पायातील जे काही चप्पल असेल ते आपण मंदिराच्या बाहेर सोडतो आणि आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये प्रवेश केला जातो त्यावेळेस त्या मंदिराच्या फरशांवरती ज्यावेळेस आपला पाय पडतो त्यावेळेस आपल्या शरीरामधील पृथ्वी तत्व हे ऍक्टिव्ह होतं. पृथ्वी तत्व आपल्या शरीरामध्ये जागृत होतं. त्याच्यानंतर आपण थोडंसं पुढे जातो आणि मंदिरामध्ये घंटा लावलेला असतो, तर आपण त्या ठिकाणी घंटानाद त्या मंदिरामधला करतो. मग ज्यावेळेस तो घंटानाद होतो त्यावेळेस मित्रांनो आपल्या शरीरामधील वायू तत्व ज्याला म्हणतो आपण ते ऍक्टिव्ह होतं, जागृत होतं. तिथून पुढे आपण थोडेसे पुढे जातो, गाभाऱ्याच्या जवळ जातो, मंदिराच्या ज्या ठिकाणी मूर्ती असते त्या ठिकाणी गेल्यानंतर कोणी दिवा लावतं, कोणी उदबत्ती ओवाळतं. मग हे दिवा लावणं किंवा उदबत्ती ओवाळणं जे आहे, बारकाईने विचार केला पाहिजे आपण या सर्व गोष्टीचा. दिवा लावल्यानंतर काय होतं, तर आपल्या शरीरामधील अग्नितत्व हे ऍक्टिव्ह होतं, अग्नितत्व हे जागृत होतं. त्याच्यानंतर आपण त्या मूर्तीस नमस्कार करतो आणि त्या मूर्तीचा अभिषेक केलेले जे काही तीर्थ आहे ते तीर्थ आपण ग्रहण करतो, ते तीर्थ आपण पितो. मग ते तीर्थ पिल्याने, ग्रहण केल्याने काय होतं, तर आपल्या शरीरामधील जलतत्व हे ऍक्टिव्ह होतं, जलतत्व हे जागृत होतं. मग आपण काय करतो, तर जे काही मंदिराचा गाभारा असेल त्या मंदिराला आपण प्रदक्षिणा मारतो. मग प्रदक्षिणा मारत असताना प्रदक्षिणा मारल्याने काय होतं, तर आपल्या शरीरामधील आकाश तत्व हे जागृत होतं, आकाश तत्व हे ऍक्टिव्ह होतं. एक लक्षात घ्या, बारकाईने विचार केला पाहिजे. आपले जे पूर्वज होते, म्हणजे घरामधील जे आजी आजोबा जे होते ते काय सांगायचे आपल्याला, की आपण मंदिरामध्ये गेलं की नमस्कार करून वापस नाही यायचंय, थोडा वेळ आपण त्या तिथे मंदिरामध्ये त्या ओठ्यावरती बसलं पाहिजे.
त्याच्या पाठीमागं काय रिझन आहे? ज्यावेळेस आपले हे पाचही तत्व ऍक्टिव्ह होतात, त्यावेळेस आपण तिथे बसून काही वेळ ध्यान लावलं पाहिजे, काही वेळ आपण त्या ठिकाणी देवांचं नामस्मरण केलं पाहिजे. हे सर्व केल्याने आपल्या मनालाही शांतता मिळते आणि आपल्या आयुष्यामध्ये उत्तम प्रकारचं आपल्या सर्वांना आरोग्य प्राप्त होतं. ही जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की सर्वांपर्यंत आपण हे शेअर करावं. धन्यवाद.